नमस्कार, मी योगिता. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत sabudana papad. याला साबुदाण्याच्या फेण्या असे सुद्धा म्हणतात. इथे मी थोडे पापड तळून दाखवलेले आहेत, तुम्हाला तोडूनही दाखवते. इथे पाहू शकता किती इझिली तुटत आहे. ह्याच्यावरूनच कळते की ते किती क्रिस्पी आहेत ते. तुम्हाला मी इथे दोन पापड तळून सुद्धा दाखवते. इथे पाहू शकता किती छान फुललेले आहेत पापड. चला तर मग बघूया कसे बनवायचे आहे ते. एका बाउलमध्ये एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता साबुदाणा बुडेपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे. साधारण एक ग्लासभर पाणी आपल्याला इथे घालायचं आहे आणि ह्याला आपल्याला सात ते आठ तास भिजत ठेवायचं आहे किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही भिजत ठेवू शकता. इथे पाहू शकता आठ तासानंतर आपला साबुदाणा चांगला भिजलेला आहे. साबुदाणा सॉफ्ट झाला पाहिजे, मऊ झाला पाहिजे. इथे बघा, तुम्हाला दाखवते मी किती सॉफ्ट झालेला आहे आपला साबुदाणा. आता ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि हे हाताने मिक्स करून घेणार आहोत. खूपच इझी आहे हे पापड बनवणे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण इडली स्टीमर घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलेले आहे. त्यानंतर इडलीच्या प्लेट्स घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये आता आपण थोडेसे ऑइल लावून घेणार आहोत, जेणेकरून आपले हे पापड त्याच्यामध्ये चिकटणार नाहीत, इझिली निघतील. त्याच्यासाठी तेल लावायचे आहे. अगदी थोडेसे तेल लावायचे आहे, खूप जास्त लावायचे नाही आहे. आता मी सगळ्या प्लेट्सला हे तेल लावून घेते. आता या प्लेट्समध्ये आपण साबुदाणा घालूया. साबुदाणा व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. एकसारखा एकसारखी त्याची लेअर करून घ्यायची आहे व्यवस्थित. असे आपण आपण सगळ्या प्लेट्स आपल्या भरून घेणार आहोत. अशा मी आता सगळ्या प्लेट्स भरून घेते. इथे पाहू शकता आपल्या सगळ्या प्लेट्स भरून झालेल्या आहेत. तोपर्यंत आपले पाणीसुद्धा चांगले गरम झालेले आहे. आता आपण याच्यामध्ये प्लेट्स ठेवूया.
त्यानंतर आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचे आहेत. आपले पापड वाफवून होत आहेत तोपर्यंत आपण एक प्लास्टिक शीट घ्यायची आहे, थोडीशी जाडसर घ्यायची आहे किंवा प्लास्टिकचा कागद घ्यायचा आहे. त्याला आपण थोडेसे तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून त्यालासुद्धा आपले पापड चिकटणार नाहीत. दहा ते पंधरा मिनटे झालेले आहेत. इथे पाहू शकता आपले sabudana papad किती ट्रान्सपरंट दिसत आहेत, म्हणजेच ते रेडी झालेले आहेत, चांगले वाफवले गेले आहेत. आता आपण या प्लेट्स काढून पाच मिनिटे थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर एक टोकदार चाकू घ्यायचा आहे, त्याला थोडेसे ऑइल पुढच्या टोकाला लावून या पापडचे आपण एजेस लूज करून घेणार आहोत. नंतर थोडेसे तेल आपल्या बोटांना लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण इझिली ते हे पापड काढू शकतो. खूप हळुवारपणे हे पापड काढायचे आहेत, नाहीतर ते मधून तुटून जातील. इथे थोडंसं हे ट्रिकी काम आहे, सो थोडंसं आपल्याला पेशन्स ठेवावे लागतात. असे आता मी सगळे पापड काढून घेते आणि प्लास्टिक शीटवर ठेवते. इथे पाहू शकता सगळे पापड मी काढलेले आहेत. आता हे पापड आपल्याला तीन ते चार दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायचे, वाळवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी हे पापड आपल्याला टर्न करायचे आहेत, जेणेकरून ते दोन्ही साईडने व्यवस्थित वाळले जातील. इथे पाहू शकता चार दिवसानंतर हे पापड आपले चांगले वाळलेले आहेत, अगदी कडकडीत झालेले आहेत. चला तर मग आता आपण हे तळून बघूया. मी तेल गरम करत ठेवलेले आहे. तेल तेल चांगले गरम झालेले हवे आणि गॅसची फ्लेमसुद्धा मीडियम किंवा हाय व्हावे, तेव्हाच हे पापड चांगले फुलतात. इथे पाहू शकता आपले पापड sabudana papad चांगले फुललेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला नक्की कळवा कमेंट करून की तुमचे पापड कसे झालेले आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.